अमोल जेव्हा
हा जय महाराष्ट्र साहेब.
दानवे साहेब.
हो साहेब.
अमोल,
हा साहेब, जय महाराष्ट्र.
एक तर तुझं अभिनंदन, तू एक चांगला लढा उभा केला का, असं कोणी करत नाही एखादा विषय घेऊन तू केलं हे सगळ्यात चांगलं.
हो साहेब. हो.
आपले आमदार साहेब स्वामी साहेबांनी सगळं मला सांगितलेलं आहे, त्यांचा आग्रह तिकडे येण्याचा आहे, पण मला सगळं शेड्यूल पुढचं फार लातूर नांदेड ठरलेलं आहे, त्यामुळे माझं येणं हार्ड आहे.
हो. हो.
पण मी आज कलेक्टर साहेबांशी पण बोललेलो आहे, आंदोलन चालू द्या, त्याला जी जी मदत लागेल ते आम्ही करू.
हां. हां. हो.
बिलकुल तुझे जे मुद्दे ते एक तर मी अधिकाऱ्यांना बोललोच, नाही ऐकलं तर त्या खात्याच्या मंत्र्यांना बोलू आपण, अधिवेशनात हे करू, पण तुझा विषय एकदम हंड्रेड पर्सेंट जसा असतो.
हो. हो. हो चालतं चालतंय.
हां, त्याच्यासाठी प्रश्न उपस्थित करू, सर पण करतील, मी पण करेल, ते विधानसभेत करतील, मी विधान परिषदेत करेल.
हो.
हं?
हो चालतंय साहेब.
चिंता नको. त्या सरांचा आग्रह होता तुझ्याकडे ये म्हणून, पण मला आता पॉसिबल नाही, कारण आता मी अजून सोलापूर आहे, मला तुळजापूरकडून लातूरची बैठक आहे आणि नांदेडला पोहोचायचं, त्यामुळे हार्ड आहे जरा, प्लीज.
हो हो.
हां,
चालेल चालेल साहेब.
येस, ओके, thank you, शुभेच्छा तुला.
हो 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 धन्यवाद.
Thank you, thank you.